काँग्रेस पक्षाचे शहर उपाध्यक्ष हनुमंतभाऊ कडलवार यांचा राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. सर, आज आपण पक्षप्रवेश केला, काय सांगाल?
माझ्या कुटुंबाकरता सगळे आमचे जवळचे लोक येऊन आम्हाला कुटुंबाला एका जागी करण्याकरता सहकार्य केले. त्याच्यामुळं काँग्रेस पक्षाचे 15 दिवस झाला देतो देतो तिकीट, माझं फॉर्म भरून घेतले, माझं मुलाखत झालंय, सगळं झालंय. देतो देतो म्हणण्यामध्ये 15 दिवस हे टाळून गेले. टाळून गेल्यानंतर आमचे आमचे जवळचे सगळे सहकारी येऊन म्हणले, बाबा आपल्या कुटुंबाला एका जागी करा म्हणून म्हणल्यानंतर मी कुटुंबासाठी एका जागी आलो. दिगंबर अण्णा कडलवार वार्ड क्रमांक 1 मधले आणि बालाजी मैलागिरे ह्याला, अजून बालाजी शेठ टेकाळे साहेबाला ह्याला निवडून आणायचं आम्ही शाश्वती दिल्या आणि एक नंबरमध्ये निवडून आणणार आहोत आम्ही. नगराध्यक्षाला बालाजी सावकार टेकाळे आणि वार्ड क्रमांक 1 मध्ये बालाजीला महिलागिरे, बालाजी आपलं दिगंबर अण्णा कडलवार याला 100% निवडून आणायचे आम्ही एक निश्चित निर्णय घेतले.
आता अनेक देगलूरमध्ये समीकरण बदलत आहेत, अनेक पक्षामध्ये इकडून तिकडे जाऊन पक्षप्रवेश होत आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये बघावं लागणार की हा पक्षप्रवेशामुळे कोणाला येणाऱ्या काळात फायदा होणार आहे. United news, Deglur.